Tata, good bye, गया.
गाडी आता चालवतोय आणि विहिरीच्या रस्त्याने आपण चाललोय. आज रात्री 12 वाजता आमच्या गावाच्या वेशीच्या बाहेर एक विहीर आहे, तुम्हाला रस्ता दाखवेलच. 12 वाजता रात्री आपल्याला आंघोळ करायची आहे, माहिती नाही म्हणजे नकळत गपचूप जायचं आहे आणि आंघोळ करायची आणि कसा एक्सपिरियन्स येतो तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. पप्पा आपला झोपलाय, गपचूप आपल्याला जायचं आहे. पप्पा माझा झोपलाय. आता आपल्याला वाजल्यात किती? 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. तर आता आपण निघूया. विहिरीकडच्या रस्त्याकडे निघालो आपण. हे आपलं घर आहे, <laughs> हे आपलं घर आहे, पप्पाला माहिती नाही. तर आता आपण डायरेक्ट विहिरीच्या इथे जाऊ. गाडी काढलेली आपण आणि आता विहिरीच्या रस्त्याने आपण चाललोय.
500 मीटरच्या अंतरावर जवळपास आहे, पण जरा आतमध्येच आहे.
आता आपण पोचू ना मस्त विहिरीवर जाऊन आंघोळ करू. ह्यो रस्ता बघा किती सुनसुनाट आहे.
नाही तिथं.
दुसरा कोणी आला ना यायला घाबरून पळल. खडबडीचा रस्ता आहे, वळणवाट आहे. जवळपास आता 200 मीटर राहिला आहे आपला. तर आता पोचू आपण. गाडी चालली आपली मस्त, धुम्म चाले धुम्म चाले धुम. <laughs> चला आता आपण पोचू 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 पोचू. तुमच्यासाठी म्युझिक प्ले करतो बघा छोटीशी, ऐका. खतरनाक जागेत आमची विहीर आहे. हा हे बघा, इकडे काहीच नाही आसपास. विहिरीमध्ये पाणी आहे. आजूबाजूची एरिया बघा, आपली गाडीची लाईट लागली. 12 वाजताची आंघोळ, विहिरीचा पाणी. तर एक्सपिरियन्स कसा आहे तो तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी. हा लांबना आपला ऑलरेडी पडलेला आहे, तर तो लांबना घेऊ. एरिया बघा कशी आहे, पण आपण घाबरत नाही. लांबना कुठं दिसत नाही तर लांबना लांबना हा आलं. टायमिंग बघा, लाईव्ह आहे भावांनो, 12 वाजून 9 मिनटं. ओके चलो, अजून नाहते मस्त. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सांगतो कसा एक्सपिरियन्स आहे रात्रीचा आंघोळीचा. त्या पण विहिरीवर. विहीर बघितली तुम्ही किती लांब आहे ते. चलो, got it, got it, got it.
एक नंबर. तरी पण आंघोळ केली नव्हती. फुल एन्जॉय का, फुल एन्जॉय. खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स. फायनली मी आलो. हा चॅलेंज पण तुमचं कंप्लीट केला मी. रात्री आंघोळ केली, थंडी वाजली. खतरनाक. अजून काय असेल ना चॅलेंज तुम्ही सांगा मला. हा, मी तो पण करायला बसलो तुमच्यासाठी. मला करायला खरंच आवडतो, कारण की माझी लाईफ एन्जॉयमेंटमध्ये जगतो. एक्सपिरियन्स आहे का, रात्री कधी विहिरीवर आंघोळ करून बघा माझ्यासारखी. फुल मस्त एकदम बॉडी एकदम रिलॅक्स झाली. आतमधून हीट हीट येते, थंडी पण वाजते, हीट पण येते.
नेक्स्ट डे डायरेक्ट विहिरीत. आता काल आपण आलेलो, रात्री 12ची आंघोळ झाली. आता विहिरीमध्ये लयच कचरा होता. आता उतरतोय मी, उडी मारतो मस्तपैकी. हे बघ कचरा बघ, काय शूज टाकल्यान, बाटल्या टाकल्यान, काढतो आता. कचरा टाकू नका रे बाबांनो. कचरा साफ केला आता मस्तपैकी. परत कचरा टाकू नका. एवढी भारी विहीर आहे आपली, 20 फूट खोल आहे, खाऊ काम नाही. या कधी पोहायला या आमच्या विहिरीवर.
थोडी घाण झाली एका जागेवरच
मन एकदम तृप्त झालं, तृप्त. आयला फुल मजा आली भावांनो. काल रात्री 12ची विहिरीची आंघोळ आणि आज रात्री डायरेक्ट विहिरीतच उडी. कचरा पण साफ झाला मस्त. आता मस्त बाहेर येतो भावांनो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ अशाच आवडत असतील ना तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अशा बनवू. चॅलेंजिंग पण असतील, काहीतरी नवीन विचित्रपणा असेल त्याच्यामध्ये, म्हणजे आतापर्यंत कोणीच केला नाही ते आम्ही करतो आता. <laughs> आमचे मित्रपरिवार पण लय भारी आहे. एक वालकसची व्हिडिओ बनवले बघा, डायरेक्ट नदी पार केले, बघा नक्की.
हा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तो चॅलेंज कंप्लीट करेल.